नमस्कार मित्रांनो, सध्या देशामध्ये लोकसभा निवडणुकीचा माहोल आहे आणि काही टप्प्यातलं मतदान देखील झालेलं आहे आणि काही टप्प्यातलं मतदान होऊ घातलेलं आहे. पण या मतदानामध्ये किंवा इतर कोणत्याही इलेक्शन्स असतील, आपण एक गोष्ट आपल्या बाबतीत घडते ती म्हणजे मतदान केल्यानंतर मतदान अधिकारी आपल्या डाव्या हाताच्या तर्जनीवर शाईचा मार्क देतात. आता अर्थात हा शाईचा मार्क का देतात हे देखील आपण जाणून घेणार आहोतच. पण आजच्या व्हिडिओचा विषय आहे मतदानानंतर मतदानानंतर बोटाला लावली जाणारी जी शाई आहे ती कुठे बनते. नमस्कार, Hemant Joshi-Economy & Polity या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. तर बेसिकली बघा, विविध निवडणुका आणि इंडेलिबल इंक म्हणजे ही जी शाई वापरली जाते तिला आपण इंडेलिबल इंक किंवा इलेक्शन इंक देखील असं म्हणलं जातं. तर काय होतं की मतदान केंद्रामध्ये आपण मतदान केल्यानंतर आपल्या डाव्या हाताच्या तर्जनीवर मतदान अधिकारी एक आडवा असा मार्क करतात, त्यालाच काय म्हणतो आपण, निवडणूक मार्क असं म्हणतो, लक्षात घ्या. आणि याचा अर्थ असा होतो की त्या व्यक्तीनं मतदान केलेलं आहे आणि दुहेरी मतदान होणार नाही, म्हणजे मतदानातील गैरप्रकार टाळण्यासाठी देखील हा एक उपाय म्हणून वापरला जातो. पुढं म्हणजे की कुठे आणि कोण बनवतात ही शाई, म्हणजे बेसिकली हे देखील आपल्याला माहित नाही आहे की गेली साठ वर्षापासून या शाईचा वापर इलेक्शन्समध्ये होतो आहे, पण सर्वसामान्यांना माहित नसतं की ही इंक किंवा ही शाई कोण बनवतं. तर लक्षात घ्या, तर रायडू लॅबोरेटरीज हैदराबाद आणि Mysore paints and varnish limited या दोन कंपन्या भारतामध्ये ही शाई बनवण्याचं काम करतात. हे जे रायडू लॅबोरेटरीज आहे ते हैदराबाद अर्थात तेलंगणा राज्यात आहे आणि Mysore paints and varnish limited he G company आहे ती कर्नाटक राज्यामध्ये कार्यरत आहे. आणि काय गेल्या कित्येक वर्षापासून या दोन कंपन्या भारतातल्या इलेक्शन्स असतील, भारताबाहेर ज्या इलेक्शन्स होतात त्या देशातल्या देशातल्या सरकारांना शाई पुरवण्याचं काम करतात. या शाईचा देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय वापर कसा आहे बघा, तर Mysore paints and varnish limited यांनी जी शाई बनवलेली आहे त्या शाईचा निवडणूक आयोग देशातल्या बहुतांशी निवडणुकीमध्ये वापर करतो. म्हणजे राज्याच्या इलेक्शन्स असतील किंवा लोकसभेच्या इलेक्शन्स असतील याच्यामध्ये जी शाई वापरली जाते ती मैसूर पेंट्स आणि वार्निश लिमिटेड यांनी बनवलेली बहुतांशी शाई वापरली जाते. तर रायडू लॅबोरेटरीमध्ये जी शाई बनवली जाते ती जगातील दुसऱ्या देशांच्या मध्ये वापरली जाते. याचा अर्थ असा होतो रायडू लॅबोरेटरीमध्ये जी शाई बनते ती निर्यात केली जाते. दोन हजार चौदा नंतर या पुसल्या न जाणाऱ्या शाईने बनवलेले मार्कर वापरले जातात, लक्षात घ्या. म्हणजे सध्या काय होतं की इंडेलिबल इंकची शाईची बाटली असेल ती कॅरी करायला थोडी अवघड जाते, म्हणून काय केलं जातं की सध्या मार्कर देखील वापरले जातात. आणि या शाईचा उपयोग फक्त इलेक्शन्समध्ये न होता पल्स पोलिओ कार्यक्रमात देखील केला जातो. म्हणजे ज्या बाळाला किंवा ज्या लहान मुलाला पल्स पोलिओचा डोस दिला जातो त्याच्या देखील बोटावर या शाईचा मार्क केला जातो.
आता ही शाई काम कसं करते किंवा या शाईचं मेकॅनिक्स काय आहे हे देखील समजून घेऊ. तर लक्षात घ्या, मतदान केल्यानंतर ही जांभळ्या रंगाची शाई आपल्या डाव्या हाताच्या तर्जनीवर लावली जाते, म्हणजे बेसिकली अंगठ्या शेजारचं जे बोट आहे त्याच्यावर लावली जाते. या शाईमध्ये सिल्वर नायट्रेटचं ह्या केमिकलचं प्रमाण जे आहे ते दहा ते अठरा टक्के इतकं असतं. जेव्हा निवडणूक अधिकारी ही जी बोटावर शाई लावतात तेव्हा आपल्या शरीरातील जी काही मिठा मिठासोबत प्रक्रिया होते आणि त्याचं सिल्वर क्लोराईड बनतं. सिल्वर क्लोराईड जे आहे ते पाण्यामध्ये विरघळत नाही, लक्षात घ्या, आणि आपल्या त्वचेवर त्याची खूण राहते. निवडणूक बोटावरची शाई हा जो आहे बोटावर लावल्यानंतर अगदी काही सेकंदातच त्याची खूण उमटते आणि चाळीस सेकंदातच ती पूर्णपणे सुकते. म्हणजे पाण्याच्या संपर्कात आल्यानंतर तिचा रंग काळा होतो आणि तुम्ही कितीही साबण लावा, कितीही पावडर लावा किंवा कितीही तेल लावा, हा डाग निघत नाही. किमान बहात्तर तास तरी त्वचेवरून या शाईचा डाग काढता येत नाही. बेसिकली या शाईचा वापर केव्हापासून होतो आहे, तर या शाईचा वापर एकोणीसशे साठच्या दशकापासून होत आहे. आणि ज्या ब्रशने ही शाई लावली जायची, म्हणजे मार्करच्या आधी ज्या ब्रशने ही शाई लावली जायची त्या ब्रशचं उत्पादन देखील मैसूर पेंट्स अँड वॉर्निश लिमिटेडच करतो. मतदान अधिकारी जे असतात ईव्हीएम कंट्रोलचे युनिटचे प्रभारी असतात आणि कंट्रोल बॅलेटचं बटन दाबण्याआधी व्यक्तीच्या किंवा मतदाराच्या बोटावर शाईची खूण पूर्णपणे लावण्यात आली आहे की नाही याची खातरजमा करणं हे त्या अधिकाऱ्यांचं काम असतं आणि ते खातरजमा झाल्यानंतरच मतदाराला मतदान करण्यासाठी पाठवलं जातं. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. माझं यूट्यूब चॅनल आणि टेलिग्राम चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.